वृषाली, भाजपची दुसरी यादी मात्र काँग्रेसची आतापर्यंत सात याद्या आलेल्या आहेत आणि या सातव्या यादीमध्ये महाराष्ट्रातले जे कोणी उमेदवार आहेत त्यांची नावं सुद्धा पाहूया. Chandrapuraतून Vinayak Bangde यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
तर जालन्यातून विलास औताडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. औरंगाबादमधून सुभाष झांबड तर भिवंडीतून सुरेश टावरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
लातूरमधून मच्छिंद्र कामत यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र जालन्याचं जर पाहिलं तर विलास औताडे विरुद्ध भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे असा जालन्यामध्ये सामना रंगणार आहे. औरंगाबादेतून सुभाष झांबड अशा प्रकारची ही नावं काँग्रेसच्या या यादीमधून जाहीर झाली आहेत महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघांसाठी. या संदर्भातली माहिती घेऊयात. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. सुनील, काँग्रेसच्या सातव्या महाराष्ट्रासाठी आलेली ही नावं काय एकूणच माहिती?
श्वेता, निश्चित आपण जर बघितलं तर ही जरी यादी जाहीर झाली असती तरी जालन्यामध्ये ज्या पद्धतीने आपण बघितलं की अर्जुन खोतकर यांच्या कुठेतरी संपर्कात काँग्रेस होतं, पण आता तिथे त्या ठिकाणी अब्दुल सत्तार यांच्या ऐवजी दुसऱ्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आलेली. पण या यादीचं वैशिष्ट्य असं आहे की अजूनही नांदेडची जागा जी आहे ती नांदेडची जागा जाहीर केलेली नाहीये, कारण की तिथे अशोक चव्हाण यांना निवडणूक लढवावी अशा प्रकारची हायकमांडची इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, औरंगाबाद ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही होती त्या जागेची उमेदवारी काँग्रेसनं जाहीर केली आहे, त्यामुळे आता औरंगाबादची जागा जी आहे ती काँग्रेसकडेच राहणार आहे. श्वेता.
अगदी बरोबर सुनील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि नांदेडमधलं नाव सुद्धा लवकरच आपल्या समोर येईल काँग्रेसच्या उमेदवाराचं. मात्र सध्या काँग्रेसच्या सातव्या यादीमध्ये महाराष्ट्रातल्या लोकसभा उमेदवारांची पाच नावं जाहीर झाली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.